नमस्कार. इकडे प्रिया ही सायलीला येऊन धमक्या देते, पण सायली तिची चांगलीच तासटणी करते. सायली तिला उलटच सगळी उत्तरं देते आणि कुसुम देखील तिथेच असते. कुसुम देखील प्रियाच्या चांगल्याच नांग्या ठेचते. तिला सणसणीत उत्तर देऊन, दोघीही तिला सणसणीत उत्तर देऊन त्या मूर्ख नालायक प्रियाला हाकलून लावतात. आता मात्र सायलीने निश्चयच केलेला असतो की लग्न करीन ती माझ्याच नवऱ्याशी करेन, त्याच्याच नावाचे काळे मणी मी माझ्या गळ्यात घालीन. त्या मूर्ख भामट्या प्रियाला कधीच मी अर्जुन सरांच्या नावाचे काळे मणी घालू देणार नाही. त्या भामट्या प्रियाला मी माझ्या माणसांपासून आणि माझ्या अर्जुन सरांपासून, माझ्या नवऱ्यापासून मी त्याला तिला लांब ठेवणार म्हणजे ठेवणार. आता कुसुमसुद्धा सायलीला मदत करायला तयार झाली आहे. कुसुमसुद्धा म्हणते लग्न होणार ते आता सायली आणि अर्जुनचंच, आणि दोघींनी मस्त प्लॅन केलेला असतो. तर इकडे आता रविराज लग्नाची बोल बोलणी करण्यासाठी सुभेदारांच्या घरात आलेला असतो आणि तो बोलत असतो. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. रविराज अर्जुनला म्हणतो, अर्जुन, लग्नाची बोलणी करायच्या आधी आणि कोणत्याही नात्याला सुरुवात करण्याच्या आधी, आपली ही नाती जुळण्याच्या आधी मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू खरंच मनापासून या लग्नाला तयार आहेस का?
खरंच तुला हे लग्न करावंसं वाटतंय का?
खरंच तुला तन्वीशी लग्न करावंसं वाटतंय का? तन्वी बायको म्हणून तुला योग्य वाटते का? की हा निर्णय तू कोणाच्या दबावाखाली घेतो आहेस? आता मात्र रविराजने असा प्रश्न करताच अर्जुन हा गप्प उभा राहतो आणि सर्वजण रविराजकडे बघत राहतात. तेवढ्यात तिथे भामटी प्रिया देखील आलेली असते आणि भामटी प्रिया ही अर्जुनकडे बघत असते, कारण भामट्या प्रियाने ठरवलेलं असतं की या अर्जुनला ब्लॅकमेल करूनच मी त्याच्याशी लग्न करणार, त्याला पूर्ण आजीची सारखी भीती घालणार. जर तू माझ्याशी लग्न नाही केलंस, माझ्या लग्नाला नकार दिलास तर पूर्ण आजीच्या जीवाला धोका निर्माण होईल, त्यामुळे तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तर आता रविराजने अर्जुनला प्रश्न विचारल्यामुळे चैतन्य मनात विचार करतो, अर्जुन बोल, हीच वेळ आहे, अर्जुन बोल, त्याशिवाय तुझं आता काही होऊ शकत नाही. बोल की मला हे लग्न करायचं नाहीये, मी हे सगळं घरच्यांच्या दबावाखाली हा निर्णय घेतला आहे, तरच तुला तुझी सायली परत मिळेल, अर्जुन बोल, तरच तुला तुझं प्रेम परत मिळेल, असं चैतन्य मनात बोलत असतो. अर्जुन चैतन्याकडे बघतो आणि चैतन्य त्याला असा खुणवतो की बोल, तुझ्या मनात जे काय आहे ते बोल. आणि शेवटी अर्जुन सगळी हिंमत एकवटून बोलतो, नाही, मी या लग्नाला मनापासून तयार नाही, मी हा निर्णय घरच्यांच्या दबावाखाली येऊन घेतला आहे. आता मात्र अर्जुन असं बोलताच सगळ्यांच्या, रविराजच्या, प्रतापच्या, कल्पनाच्या, पूर्णाजीच्या, प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो, म्हणजे म्हणजे तू या लग्नाला मनापासून तयार नाही आहेस, तू हा निर्णय या घरच्यांच्या दबावाखाली घेतला आहेस, म्हणजे तुला माझ्या मुलीशी लग्नच करायचं नाहीये.
तेव्हा अर्जुन म्हणतो, सॉरी सिनियर, खरंच मला लग्न नाही करायचं आहे. माझं सायलीवर मनापासून खूप प्रेम आहे, त्यामुळे मी दुसऱ्या मुलीचा विचारसुद्धा करू शकत नाही आणि मी तन्वीला बायको म्हणून कधी स्वीकारूच शकत नाही आणि तिच्यावर प्रेमसुद्धा करू शकत नाही आणि लग्नसुद्धा कधी करू शकत नाही. आता असं अर्जुन म्हणताच प्रताप जोरात अर्जुनवर ओरडतो, अर्जुन काय करतोयस तू हे? काय चाललंय तुझं? परवा हॉस्पिटलमध्ये तू सगळ्यांसमोर पूर्णा आजीला वचन दिलंस की तू तन्वीशी लग्न करायला तयार आहेस आणि आता अचानक तू तुझं वचन मागे घेतोस आणि सांगतोस की मी घरच्यांच्या दबावाखाली हा निर्णय घेतला आहे. अरे किती अर्जुन खोटं बोलशील, नक्की तुझ्या मनात काय चालू आहे ते आम्हाला सांग. तेव्हा अर्जुन म्हणतो, डॅड मी स्पष्टपणे सांगतो की मला हे लग्न करायचं नाहीये. खरंच पूर्ण आजीला बरं वाटावं म्हणून मी तिला ते वचन दिलं होतं, पण मला तन्वीशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. माझं सायलीवर प्रेम आहे आणि माझं सायलीशी लग्न झालेलं आहे. आता मात्र हे ऐकताच भामटी प्रिया पुढे येते आणि म्हणते, अर्जुन तू असं कसं करू शकतोस? अरे परत पूर्ण आजींना त्रास होऊ शकतो. पूर्ण आजींना वचन दिलंस तू, म्हणजे तुझं पूर्ण आजीवर प्रेमच नाहीये. तू खोटं वचन दिलंस पूर्ण आजीला. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, हो याने मला खोटं वचन दिलं, हा माझ्याशी खोटं बोलला आहे, मी याला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा रविराज म्हणतो, थांबा प्रिया, आता आपल्याला थांबण्यात इथे काहीच इंटरेस्ट नाही, आता आपण चल घरी जाऊया, कारण आता अर्जुनला तुझ्याशी लग्न करायचंच नाहीये तर काय करायचं आपण? तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा, अर्जुनला करायचं नसलं तरी मला करायचं आहे, मी अर्जुनशी लग्न करणार म्हणजे करणारच. आता रविराजला राग येतो आणि रविराज प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, अगं पोरी शुद्धीवर ये, तन्वी शुद्धीवर ये, तुझं जरी प्रेम असलं तरी त्या अर्जुनचं तुझ्यावर प्रेम नाही आहे, त्यामुळे हे लग्न नाही होऊ शकत. पूर्णाजी मी हे लग्न मोडतोय, असं म्हणून रविराज हा प्रियाला घेऊन तिथून निघून जातो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.